अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, कटकटी, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपण स्वामी समर्थांचा कोणता उपाय करायचा आहे, असा कुठला तोडगा आपल्याला करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरातील कटकटी आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाईल. तर चला या उपायाला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, मनातील इच्छा बोलून दाखवा. श्री स्वामी समर्थ माऊली नक्कीच आपली सर्व इच्छा पूर्ण करतील. तर ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, सतत भांडणे होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत राहते, चिडचिड होत राहते, किरकिर चालू राहते कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून, आणि छोट्या छोट्या गोष्टीचे रूपांतर हे मोठ्या भांडणामध्ये, मोठ्या वादामध्ये होते. ज्या घरामध्ये घरातील मुले सारखी चिडचिड करत असतात, हट्टपणा करत असतात, कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे भांडण करतात, ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, मोठ्यांचा आदर करत नाही, अनादर करतात, अशासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरात सतत भांडण होत असतील, आपण बघतो की घरामध्ये छोटे छोटे कारणामुळे वाद होतात, चिडचिड होतात, त्यामुळे घरामधील मुलं एकमेकांचं ऐकत नाही, दुसऱ्यांना उलटे उत्तर देतात, वाईट वागणूक असते. अशा वेळेस किंवा घरामध्ये घरातील सदस्यांमध्ये भांडणं होत राहतात, तसेच घरामधील कुठल्या ना कुठल्या कारणामुळे यांचे भांडणं जास्त वाढणे हे सुद्धा आपल्याला दिसून पडते. तसेच घरामध्ये इलेक्ट्रिक वस्तू वरच्या वर खराब होणे, इलेक्ट्रिक वस्तू वरच्यावर खराब होणे, सारख्या खराब होत असणे, आपण त्याला रिपेअर करतो. जसं आज टीव्ही रिपेअर केली आणि परत काही दिवसांनी खराब झाली असं आपल्याला दिसून पडते, किंवा टीव्ही चांगली होती खराब झाली आणि नंतर फ्रीज खराब झाला, म्हणजे कुठली ना कुठली कुठली वस्तू आपल्या घरातील इलेक्ट्रिक वस्तू वरच्या वर या खराब होत राहतात, त्या आपल्याला दिसून पडतात. तसेच आपल्या घड्या घरामध्ये असणारे घड्याळ हे वरच्या वर बंद पडणे, चालू करून आपण ठेवतो पण काही ना काही कारणामुळे आणखी वरच्यावर बंद पडताना आपल्याला दिसते. या सर्व गोष्टी ज्या असतात या आपल्या घरामध्ये असणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचं चिन्ह असते. ह्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घरामध्ये ह्या घडत असतात. घरामधील कलह, घरामधील वाद, घरामधील कुठल्या ना कुठल्या इलेक्ट्रिक वस्तू खराब होणे, या सर्व गोष्टी ज्या आहे या नकारात्मकतेच्या आहे. आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे त्यामुळे या सर्व गोष्टी घडत असतात. तर या नकारात्मक ऊर्जेला आपण घराच्या बाहेर कसं पाठवू शकतो, घरापासून दूर कसं करू शकतो, यावर आपण आता प्रभावशाली असा उपाय बघणार आहोत.
आता हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये तुम्हाला दुसऱ्या दिवसापासूनच जी आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा होती ती दूर होताना दिसेल, सकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवू लागेल. तसेच घर हे दोषमुक्त होऊन जाईल, घरामध्ये शांती मिळेल, मुलांमध्ये एक दुसऱ्यांमध्ये प्रेम आदरभाव वाढताना तुम्हाला हा जाणवू लागेल. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि असा हा प्रभावशाली उपाय नक्की सर्वांसाठी आहे, घरामधील प्रत्येक सदस्यासाठी आहे, ज्यांनी हा करून पाहावा पाहायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच याचा आपल्याला लाभ होईल. बरेचदा आपण हे सुद्धा बघतो की घरातील सदस्य जे आहे घरामध्ये थांबत नाही, त्यांना घराच्या बाहेर जास्त चांगलं वाटतं, घराच्या बाहेर त्यांना चांगलं करमतं. घरामध्ये थांबलं की त्यांना चिडचिड होणे, मूड ऑफ होणे, त्यांना असं फील होत असतं. तर यासाठी सुद्धा नकारात्मक ऊर्जा असते, ज्यामुळे त्यांना या घरामध्ये आपल्या घरामध्ये फ्रेश वाटत नाही, करमत नाही किंवा बाहेर चांगलं वाटत असतं. तसेच घरातील सदस्य एकमेकांबद्दल काळजी करत नाही, त्यांना एकमेकांबद्दल केअर वाटत नाही, उद्धटपणाने बोलणे, वागणे या सुद्धा गोष्टी दिसतात. आणि एकमेकांबद्दल जर त्यांच्या मनात प्रेम नसलं, काही नसलं तर ते घराच्या बाहेर वारंवार जास्त वेळ बाहेर राहतात. तर आपण या सर्वांवर असा कुठला उपाय करायचा आहे की या सर्व गोष्टींचा आपल्याला म्हणजे उपाय मिळेल आणि त्यामुळे या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या होईल. त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर आपल्याला यासाठी काय करायचा तो उपाय बघायचा आहे पहिले. तर सर्वात प्रथम आपल्याला यासाठी लागणार आहे दोन अगरबत्ती, जी आपल्याला या उपायासाठी लागणारी सामग्री आहे. हे दोन अगरबत्ती पाहिजे आहे, पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा आहे आपल्याला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त महाराजांची प्रतिमा पाहिजे आहे. जर आपल्याकडे नसेल तर आपण आपल्या घरातील देवघरासमोर बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. देवघरासमोर, देवघराच्या समोर आपण आपल्या घरातलं जे देवघर असते तिथे बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता आपण बघूया हा उपाय आपण कसा करायचा आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे आपण आपली सामग्री जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. शांत जागेत बसायचं आहे. शांत जागेत बसायचं, दत्त महाराजांची प्रतिमा ठेवायची, नसल्यास देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. दोन अगरबत्ती ज्या आपण घेतलेल्या आहे त्या सर्वात प्रथम आपल्याला अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्ती लावल्यानंतर तिथे पाण्याने भरलेला ग्लास आपण ठेवायचा आहे. एवढं झाल्यानंतर आपण दत्त महाराजांना आता प्रार्थना करायची आहे. दत्त महाराजांना प्रार्थना कुठली करायची आहे, जी आपली अडचण आहे, जे आपल्या मनात जे आपल्याला सर्व काही आपल्या घरातले जे प्रॉब्लेम्स आहे ते सर्व प्रॉब्लेम्स त्यांना सांगायचे आहे. आपल्या घरातील समस्या त्यांना सांगायची आहे. चिडचिड असो, भांडणे असो, आर्थिक अडचण असो, सर्व गोष्टी आपण जे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा असो, सर्व काही आपण त्यांना सांगायची आहे, त्यांच्याकडे मदत मागायची आहे. दत्त महाराजांकडे आपल्याला या आपल्या अडचणी सांगून त्यांना मदत मागायची आहे.
तर दत्त महाराजांकडे मदत मागितल्यानंतर आपल्याला तिथे शांतपणे बसून श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. आता हा जप आपल्याला केव्हापर्यंत करायचा आहे? तर हा जप आपल्याला करायचा आहे जेव्हापर्यंत आपल्या त्या अगरबत्त्या लावलेल्या आहेत, दोन अगरबत्त्या, त्या दोन अगरबत्ती संपेपर्यंत हा जप करायचा आहे. जप करताना आपल्याला डोळे बंद करायचे नाही आहे, लक्षात ठेवा, डोळे बंद नाही करायचे आहे. जप करताना आपल्याला सतत ग्लासमधील पाण्याकडे बघत राहायचं आहे. जो आपण पाण्याने भरलेला ग्लास ठेवलेला आहे त्या पाण्यामधील पाण्या पाण्याकडे आपण त्या ग्लासमधील पाण्याकडे कंटिन्यू सतत बघत राहायचे आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जसा आपला हा पूर्ण जप होतो, जप कधी कंप्लीट होणार आहे आपला, जेव्हा आपल्या त्या दोन अगरबत्ती संपणार तेव्हाच आपला हा जप पूर्ण होणार आहे. तेव्हापर्यंत आपल्याला हा जप करत राहायचा आहे. ग्लासमधील जे पाणी होते त्या पाण्यावर आपल्याला फुंकर मारायची आहे. जसा जप कंप्लीट झाला त्याच्यानंतर आपल्याला ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारायची आणि थोडीशी जी आपण अगरबत्ती तिथे लावली होती त्या अगरबत्तीची विभूती आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला, हे जे तीर्थ आहे हे घरामधील सर्वांना द्यायचं आहे, घरामधील सर्वांना द्यायचं आहे आणि थोडं पाणी आपल्याला पिण्याच्या पाण्यात टाकायचं आहे. पिण्याच्या पाण्यात हे पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे. असा हा उपाय आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे. नियमितपणे खंड न पडता असा आपल्याला हा उपाय जो आहे दत्त महाराजांचा, आपल्याला हा उपाय एकवीस दिवस सतत करायचा आहे, नियमितपणे करायचा आहे. कुठल्याही गोष्टीमुळे यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. एकवीस दिवस करताना चुकूनही आपल्याकडून हा मधामध्ये कुठल्याही पद याने गॅप पडली नाही पाहिजे याचा विचार करायचा. अशा याने आपल्याला हा एकवीस दिवस करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जप कधी करायचा आहे, तर हा जप आपल्याला सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी करू आपण शकतो, संध्याकाळी किंवा सकाळी आपल्याला जसं सोयीस्कर होईल त्या पद्धतीने आपण हा जप करू शकतो. सकाळची कुणाची घाई गडबड असते, मुलांची शाळेची गडबड असते, ऑफिसची असते, जॉब असेल, काही असेल, व्यवसाय असेल, कुठली ना कुठली आपल्या मागे धावपळ गडबड जर असेल, सकाळी आपल्याकडून जर होत नसेल तर आपण संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावतो, घरामधील देवाजवळ दिवा लावतो, त्यानंतर आपल्याला हा उपाय आपल्याला करायचा आहे.
या उपायाचा आपल्याला नक्की अनुभव येईल, पण हा उपायाचा अनुभव आपल्याला कधी येईल? जेव्हा आपण हा उपाय करताना पूर्ण श्रद्धा आणि पूर्ण भक्तीने जर आपण हा उपाय केला तर आपल्याला याचा नक्कीच चांगला परिणाम दिसून येतील. पूर्ण श्रद्धा असायला हवी, भक्ती असायला हवी. फक्त आपल्याला हा एकवीस दिवस करायचा आहे. कोणी सांगितलं म्हणून आपल्याला हा नाही करायचा आहे, किंवा आपली मनातून जर श्रद्धा असेल, आपली मनातून जर भक्ती असेल तरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तेव्हाच याचा आपल्याला परिणाम दिसून येईल, चांगला अनुभव तुम्हाला दिसून येईल. नक्कीच आपल्याला हा अनुभव घ्यायचा आहे. तर या दत्त उपासनेमुळे आपल्याला बराचसा अनुभव येईल, जसा की घरातील सदस्यांमधील जो वाद होत होता, जे भांडणे होत होते, जे कलह होत होते ते आपल्याला कमी होताना दिसून येईल. तसेच त्यांच्यामध्ये प्रेम वाढणे, बंधुभाव वाढणे हे आपल्याला यामध्ये दिसून येईल. मुले शांत होणे किंवा त्यांच्यामध्ये शिस्त वाढणे, जे अनादर करणारे मुलं होते ते आदर करू लागतील, हे आपल्याला या उपायामुळे दिसून येईल. एकवीस दिवसाच्या उपासनेमुळे, एकवीस दिवसाच्या प्रभावी उपायामुळे जी आपण दत्त उपासना करणार आहोत त्यामुळे आपल्या घरात होणारा महत्त्वाचा नंतरचा बदल म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारते. दत्त महाराज हे धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक आर्थिक अडचणी असेल, जे पैशाच्या आपल्या अडचणी असेल किंवा आपल्या घरात आपल्या आलेला पैसा आपल्याला दिसत नाही, आर्थिक प्रगती होताना आपल्याला दिसत नाही, व्यवसाय असेल जो काही त्यामध्ये आपल्याला ग्रोथ वाटत नाही, त्यामध्ये थोडासा बिझनेसमध्ये हमेशा कुठल्या ना कुठल्या कारणामुळे घट होताना दिसते, तर ही आपल्याला या उपासनेमुळे वाढताना दिसेल आणि आर्थिक अडचण दूर होऊन आपल्या घरातील आपली आर्थिक प्रगती होताना तुम्हाला या उपासनेमुळे दिसू लागेल. त्यानंतरचा होणारा महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या घरात वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा आपल्याला दूर होताना दिसेल. दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि जी नकारात्मक आपल्या घरात ऊर्जा आहे ती दूर होऊन जाईल. तसेच नजरदोष असो किंवा वाईट शक्ती असो, या सर्व शक्तीपासून आपल्या घराचे, आपल्या घरातील सदस्याचे संरक्षण आपल्याला मिळ-, मिळते. त्यानंतरचा होणारा बदल म्हणजे आपल्या घरात आरोग्य सुधारते. दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारू लागेल. रोग आणि त्रासांपासून मुक्ती मिळेल. घरामध्ये कोणी जर वरच्यावर बीमार असेल तर त्यांना त्या रोगापासून आराम मिळेल, त्यांना लवकरच त्यांना बरं वाटेल, यामधून बाहेर पड बाहेर पडेल सर्व याच्यामुळे. तर दत्त उपासना ही शारीरिक आणि मानसिक चांगले आरोग्य आपल्याला देते देतात. त्यानंतरचं आहे की आपल्या सर्व काही इच्छा पूर्ण होतात. दत्त उपासनेमुळे दत्त महाराज भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतात.
मनशांती मिळते आणि आनंद आपल्याला जो आहे, जो मनाला आनंद आहे, मानसिक सुख जे आहे ते सर्व आपल्याला आनंद या दत्त महाराजांच्या उपासनेमुळे आपल्याला आनंद मिळतो. तर असा आपल्याला याचा फळ फलश्रुती मिळेल आणि असा उपायाने आपल्या घरातील सर्व काही अडचणी दूर होताना दिसू लागेल. हा उपाय आपल्याला एकवीस दिवसाचा आहे, एकवीस दिवस करायचा आहे. याचा आपल्याला जो फरक आहे तो तीन दिवसात जाणवू जाणवू लागेल. असा हा एकवीस दिवसाचा उपाय आपल्याला करायचा आहे. याचा आपल्याला अनुभव आपल्या घरातील वातावरण थोडं थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होऊ लागेल, मुलं ऐकायला लागतील. तर हा आपल्याला जेव्हा आपण ही श्रद्धेने मनातून करतो, भक्तीने करतो, तर याचा आपल्याला तीन दिवसात अनुभव सुद्धा येतो. कधी कधी काही भक्तांना याचा अनुभव एकवीस दिवसात सुद्धा येतो. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरातील वातावरण पूर्ण शांत बनेल, प्रसन्न बनेल, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल, आर्थिक परिस्थिती सुधारू लागेल, घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील, भांडणं कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील, नवरा शांत व्हायला लागेल, ऐकायला लागेल. हा उपाय करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, त्या म्हणजे की आपली पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे, तरच आपल्याला हे सर्व अनुभव दिस दिसू लागतील. उपाय हा नियमितपणे आणि योग्य पद्धतीने झाला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे आपले कर्म, प्रयत्नही त्यासाठी महत्त्वाचे आहे. कुठल्याही गोष्टीसाठी आपले प्रयत्न करणे, आपले कर्म करणे हे महत्त्वाचे आहे. जसे आर्थिक परिस्थिती असेल, काही असेल, कुठल्याही उपायासाठी आपण हा प्रभावी उपाय करत असेल त्यावेळेस आपल्याला आपले कर्म करणे, आपले प्रयत्न करणे हे या गोष्टीला महत्त्वाचं जोड आहे, ते आपल्याला करायचं आहे. सोबत या गोष्टी ठेवायच्याच आहे, त्यानंतरच आपल्याला या गोष्टीचे अनुभव मिळतील. तर असा हा आपल्याला एकवीस दिवसाचा उपाय करून पाहायचा आहे भक्तांनो. आपल्याला जी कुठली अडचण असेल ती आपली नक्की दूर होतील या उपायाने. करून बघा आणि नक्की अनुभवून बघा. हा व्हिडिओ आवडल्यास इतर भक्तांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.